तर मी इथे घेतला आहे पनीर आणि ह्या काजूच्या बिया आणि त्यात मी दोन बटाटे टाकणार आहे थोडं वाढीवसाठी. हा कांदा कापून घेतलेला आहे, साधारण एक तरी आहे कांदा. आणि हा आहे मसाला. वाटप मी कसं काढते ना ह्याचा व्हिडिओ आधीच्या व्हिडिओमध्ये आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. तर मी आता इथे कढई गरम करायला ठेवत आहे.
मम्मी चिपटलं चिपटलं.
तर हे फणस आहे, तर फणसाची पण मी तुम्हाला बोलली ना भाजी करायची, पण ते अमोल आले ना की मग साफ करतील ते. तर चला फोडणीला सुरुवात करूया आपण. तेल गरम करायला ठेवते, जास्त काय लागणार नाही आहे कारण मी ह्याच्यातच अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना, सुक्कं खोबरं आणि कांदा आणि टोमॅटो हे भाजून मसाला केलेला आहे हा. तर चला फोडणीला सुरुवात करू. तर इथे तेल गरम झालेलं आहे, त्यात मी टाकते कांदा. कांदा छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे.
मम्मी मम्मी मग पेन कुठं माझं? तो कंबात ठेवलेला कंबूर आहे.
तर कांदा छान भाजला गेलेला आहे. आता त्याच्यात आपण हे वाटप काढून टाकून घेणार आणि हा वाटप पण आता छान तेलामध्ये भाजून घेणार आहे. तर साधारण पाच किंवा सात मिनिटं लागेल ह्याला छान भाजायला, म्हणजे भाजून ना तेल साईडने सुटतं, एवढं छान भाजला गेलं पाहिजे तो. जास्त काय टाकणार नाहीये, एव्हरेस्टचा शाही पनीर मसाला आहे ना तो टाकणार आहे आणि आपला घरातला मसाला बस.
तर हे दोन बटाटे मी कापून घेतलेले आहेत आणि ह्या बिया आणि हे पनीर. तर छान मसाला भाजला गेलेला आहे. आता मी मसाला ॲड करते. हा पूर्णच मसाला मी टाकलेला आहे. लाल घरगुती मसाला एक चमचा ॲड केलेला आहे आणि हा गरम मसाला. आता ना छान असं भाजून घेणार. मला ना थोडंसं तेल कमी वाटते ह्याच्यामध्ये, म्हणून मी थोडंसं तेल ॲड करते ह्याच्यात. अजून साधारण पाच मिनिटं मी हे छान भाजून घेणार आहे. छान असा वास सुटलेला आहे आता.
बोल. कोण करतोय? मग मुलाला बाईक हे करायला जाऊन दे गेलो सगळं. पोलीस आला की येतो. कुठे कळवा नाक्याला थांबले पण? तिथं काय करणार आहे तू? आता ये.
ते इथे ना बटाटा शिजलेला आहे. बटाटा आधी का टाकला का तर बियांचं गाळ नको व्हायला म्हणून. बिया आणि पनीर काय पटकन ऑइल तेलामध्ये ना फ्राय होऊन जातील म्हणून. तर आता बटाटा छान फ्राय झालेला आहे. आता मी ह्याच्यात टाकणार आहे पनीर आणि ह्या बिया.
तर आज जेवणामध्ये खूप मज्जा येणार आहे. मस्तपैकी पनीर काजूच्या बियांची भाजी. मगाशी बटाटा टाकलं ना तेव्हा मसाल्यामध्ये ना मी मीठ टाकलेलं होतं थोडंसं, कारण बटाट्याला मीठ लागावं म्हणून. आणि आत्ताही मी थोडंसं मीठ टाकणार आहे, का तर बियांना आणि पनीरला मीठ लागावं म्हणून. तर थोडंसं मीठ टाकून घेते आणि मग थोडं एक पाच दहा मिनटं मी आता भाजी वाफवून घेणार आहे. आणि अगदी थोडंसं अगदी थोडं पाणी ॲड करते मी, का तर भाजी खाली लागायला नको म्हणून. हा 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 एकदम वास सुंदर येत आहे. तर आता मी ह्याला झाकून ठेवणार आणि दहा मिनिटांनी हे गॅस बंद करून टाकणार.